नाव ज्ञानोबा यशवंत गोरड, राहणार इस्लामपूर. मला दम्याचा आजार चाळीस वर्षापासून होता. तो त्रास पवार डॉक्टरकडं आल्यापासून निम्मा कमी झाला आहे.
आता किती दिवसाचे औषधं खाल्लेत?
पा पंधरा दिवसाचे.
बरं, दम्याचा त्रास किती दिवसापासून होता तुम्हाला?
आत्ता पंधरा आ चाळीस वर्ष.
दम्याचा त्रास किती दिवसा? चाळीस वर्षापासून त्रास होता. आता पंधरा दिवसात किती फरक पडलाय?
हां, पंधरा दिवसात पन्नास टक्के फरक पडला आहे.
बरं, आता त्रास दम वगैरे लागणं कमी झालंय सगळं?
दम कमी झाला आहे.
बरं.